नमस्कार, मी स्मिता गोरंटीवार श्रावणधारा विशेषांकासाठी माझी श्रावणाला ही गझल सादर करते आहे. आत्ताच कुठे फुलली बाभळ, आला श्रावण. आत्ताच कुठे फुलली बाभळ, आला श्रावण. काट्यांसोबत दिसली हिरवळ, आला श्रावण. काट्यांसोबत दिसली हिरवळ, आला श्रावण. सावलीमध्ये तुझ्या गारवा मिळतो कायम. सावलीमध्ये तुझ्या गारवा मिळतो कायम. तुझ्या उभेची घेते वाकळ, आला श्रावण, आला श्रावण. मनामनाला सुखावणारा प्रवास माझा. मनामनाला सुखावणारा प्रवास माझा. नकोच बाबा संसारी झळ, आला श्रावण, आला श्रावण. होड्यांचा उद्योग कागदी झाला चालू. होड्यांचा उद्योगच कागदी झाला चालू. पोरांसोबत आपुली चंगळ, आला श्रावण, आला श्रावण. तू येण्याचा सांगावा पाठवला होता. तू येण्याचा सांगावा पाठवला होता. सुरू जाहली मनात वर्दळ, आला श्रावण, आला श्रावण. कान्हा आला धन्य जाहली तिथी अष्टमी. कान्हा आला धन्य जाहली तिथी अष्टमी. बाधा त्याची झाली सावळ, आला श्रावण, आला श्रावण. मंद हवेला कुणी घातली असेल ही गळ. मंद हवेला कुणी घातली असेल ही गळ. तृणपात्यांची झाली सळसळ, आला श्रावण. तृणपात्यांची झाली सळसळ, आला श्रावण. आत्ताच कुठे फुलली बाभळ, आला श्रावण, आला श्रावण. धन्यवाद.